नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
स्वच्छतेची सुरुवात स्वतःपासूनच करावी, असे आवाहन महापालिका आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड यांनी आज केले. स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत महापालिका व पर्यावरण दक्षता मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणमधील शालेय विद्यार्थ्यांसाठी घनकचरा जनजागृती व पर्यावरण चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन प्र. के. आचार्य अत्रे रंगमंदिर येथे करण्यात आलं. त्यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधताना महापालिका आयुक्त डॉ. इंदुराणी जाखड यांनी हे आवाहन केलं. आपल्या घरी व आपल्या आजूबाजूला देखील स्वच्छता राखण्याबाबत विद्यार्थ्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जनजागृती केली तर आपली परिसर, आपले शहर स्वच्छ व सुंदर होण्यास मदत होईल. कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी प्रत्येकाने R R R, reduce, reuse आणि रिसायकलचा अवलंब करावा, असेही ते पुढे म्हणाले. या कार्यक्रमाची सुरुवात स्वच्छतेची शपथ घेऊन करण्यात आली. तदनंतर उपस्थित शालेय विद्यार्थ्यांना जैवविविधतेचे अनोखे दर्शन घडविणाऱ्या या जनजागृतीपर लघुचित्रफिती दाखविण्यात आल्या. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त अतुल पाटील यांनी घरगुती घातक कचरा, सॅनिटरी कचरा, प्लास्टिक कचरा, सुका कचरा व ओला कचरा म्हणजे काय, तो कसा आणि कशासाठी वेगळा करणे आवश्यक आहे याबाबत प्रत्यक्षद्वारे सादरीकरण करून प्र विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, पर्यावरण दक्षता मंडळाचे मॅनेजिंग डायरेक्टर मिलिंद मराठे, कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे, सह आयुक्त प्रीती गाडे, पर्यावरण दक्षता मंडळाचे रुपाली शाईवाले उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.